सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नावावरून बोचरी टीका केली आहे. एका सभेत बोलताना त्यांनी फडणवीसांचा फडतुणवीस असा उल्लेख केला. त्यांच्या याच टीकेवर आता मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन ढासळलं आहे. मानसिक वैफल्यातून ते अशी वक्तव्य करत आहेत. मात्र त्यांनी हे विसरू नये की त्यांच्या नावाचाही अपभ्रंश होऊ शकतो. परंतु आमच्यावर संस्कार आहेत, अन्यथा आम्ही उठाबशा कशा काढायच्या हे सांगू शकतो, असा टोला शेलारांनी लगावला. ठाकरे गटाच्या सोशल मीडिया समन्वयक अयोध्या पोळ यांनी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील शिंदे गटाच्या उमेदवार यामिनी जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मारहाण केल्याचा गंभीर आरोप केला आहे. शिवाय या प्रकरणात पोलिसांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनाच मारहाण केल्याचा आरोप देखील ठाकरे गटाने केला आहे. याच सर्व पार्श्वभूमीवर बोलताना उद्धव ठाकरे यांनी पोलिसांसह फडणवीसांवर हल्लाबोल केला. या प्रकरणावर बोलताना ठाकरे म्हणाले, मला त्या सर्व पोलिसांची नावे पाहिजेत. पोलिसांना मी सांगतो, तुम्ही भाजप किंवा फडणवीस नाही, फडणवीसचे नोकर नाही, तर तुम्ही जनतेचे सेवक आहात, मित्र आहात. हे सरकार जातंय, नक्कीच उद्या आमचं सरकार आल्यावर तुमचं काय करायचं हे आम्ही बघू, हा माझा पोलिसांना जाहीर इशारा आहे. तसंच लोकशाही आणि जनतेसमोर तुमची मस्ती चालू देणार नाही, अशा शब्दात ठाकरेंनी हल्लाबोल केला.